खारघरमधील उच्चभ्रू परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करत अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष गुन्हे शाखेने एका स्पावर छापा टाकून मोठी कारवाई केली. व्हाईट ऑर्किड स्पा या नावाने सुरू असलेल्या या ठिकाणी महिलांकडून बळजबरीने वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खारघरमधील सेक्टर आठ येथील शेल्टर कॉम्प्लेक्समधील प्लॉट क्रमांक बारा बी शॉप नंबर बारा येथे व्हाईट ऑर्किड स्पा या नावाखाली येथे ही संशयास्पद हालचाल सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाला मिळाली होती. प्राप्त माहितीनुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून खात्री करून घेतली आणि लगेचच धडक कारवाई करत या स्पा सेंटरवर छापा टाकला. छाप्यामध्ये सात महिला रूममध्ये आढळून आल्या. प्राथमिक चौकशीत या महिलांकडून बेकायदेशीर वेश्या व्यवसाय करून घेतल्याचे स्पष्ट झाले. यावरून संबंधित स्पा व्यवस्थापक आणि इतर दोघांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास करण्यात येत आहे.